रोलिंग.
नमस्कार, मी Rahul Kulkarni, NDTVमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. IC 814 हे श्री अरविंद गोखले यांचं पुस्तक आहे आणि ते स्वतःच माझ्यासोबत आहेत, दैनिक केसरीचे पूर्व संपादक. सर, तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
आणि तुम्ही अनेक वेळेला पाकिस्तानला जाऊन आलात, किती फेऱ्या झाल्या तुमच्या?
5 वेळा तरी जाऊन आलेलो आहे. आणि ती सगळी पार्श्वभूमी मला हे पुस्तक लिहायला उपयोगी पडली.
उपयोगी आली.
आणि नेपाळलाही जाऊन आलो आहे. थोडंसं या पुस्तकाचं पुस्तक का लिहावंसं वाटलं त्याची थोडक्यात गोष्ट सांगतो. ही घटना घडली 24 डिसेंबर 1999. त्याच्या आधी साधारणपणे 20 दिवस मी नेपाळमध्ये होतो, काठमांडूला होतो. आणि काठमांडूहून आमची कॉन्फरन्स संपली साधारणपणे काय 20 दिवस आधी ती होती, म्हणजे साधारणपणे 2-3 डिसेंबरच्या आसपास होती आणि 5ला ती संपली. आम्ही आमची कॉन्फरन्स संपवून नेपाळच्या त्रिभुवन विमानतळावरती आलो आणि मी आणि माझ्याबरोबर, म्हणजे मी त्यावेळेला केसरीचा संपादक होतो, आम्ही गेलो होतो दक्षिण आशियाई विभागीय संपादक परिषदेच्या निमित्तानं. आणि त्या संपादक परिषदेहून सकाळचे त्यावेळचे संपादक विजय कुवळेकर हे पण माझ्याबरोबर होते. आम्ही दोघंजण गप्पा मारत मारत आलो, विमानतळावरती आलो. विमानतळावरती आल्यानंतर आम्ही तिथे आमचं कुठेही चेकिंग झालं नाही. मुख्य म्हणजे फिजिकल चेकिंग नाही, आमच्या सामानाचं चेकिंग नाही, काय नाही. एक सामानासाठी इलेक्ट्रॉनिक गॅडगेट काहीतरी होतं, त्याच्यामध्ये सामान टाकलं पण ते चालूच नव्हतं, इलेक्ट्रॉनिक मशीन बंद होतं. आम्ही ते सामान उचललं आणि चालत चालत गेटपाशी आलो. गेटपाशी आल्यानंतर आपली एखादी बस येऊन उभी राहावी, ST, तशी येऊन उभी राहिली आणि त्याच बसमधनं आम्ही विमानापाशी आलो. विमानापाशी उतरल्या उतरल्या मी कोळेकरांना म्हटलं की आज म्हणलं गड्या मजा होणार आहे. म्हणजे ते चांगले मित्र आहेत, त्यामुळे आरेतुरेतले दोस्त असल्यामुळे मी म्हटलं की आता मजा येणार आहे, आपण एकाच तिकिटामध्ये 2-3 देशांचा प्रवास तरी सहज करू शकू. तो म्हणाला कसं काय? तर मी म्हटलं आता आपल्याला कुठेही तपासलेलं नाही आहे, आपलं सामान तपासलेलं नाही आहे, असंच इतरांच्या बाबतीत झालं असणार. ज्या अर्थी हे असं घडलेलं आहे त्या अर्थी कुणीही दहशतवादी आपल्या विमानात येऊन बसला असेल.
हे 20 दिवस आधीची गोष्ट.
होय, ही साधारणपणे 20 दिवस किंवा 15 दिवस आधीची गोष्ट आहे आणि काही नाही आहे. अशा परिस्थितीमध्ये म्हणलं समोर बघ ते PIAचं विमान आहे, त्या विमानातनं उतरून समजा कोणी येऊन बसलं आमच्या इंडियन एअरलाईन्सच्या विमानामध्ये तरीसुद्धा कळणार नाही. त्यावेळेला आमची पायलट होती निवेदिता भसीन. आम्ही दोघंजण तिला कळावं अशासाठी आम्ही हिंदीतनं बोलत होतो. तेव्हा ती म्हणाली आप क्या बात कर रहे हैं? तर म्हणलं असं असं झालेलं आहे.
तर ती म्हणाली मी रिपोर्ट करते. तिनं रिपोर्ट केला, पण त्याच्यावरती काहीही झालं नाही, काहीही झालं नाही.
It's very shocking.
आणि आम्ही येऊन जागेवरती बसलो. म्हणजे गडे आज मजा येणार आहे, म्हणजे चक्षुर्वै सत्यम आपल्याला सगळं पाहायला मिळणार आहे, देश हिंडायला मिळतील. पुन्हा आतमध्ये काही संघर्ष झाला, लढाई झाली, काही गोळीबार झाला तरीसुद्धा आपल्याला पाहिलं. हे सगळं चेष्टेत चाललेलं होतं. पण त्यानंतर 20 दिवसांनी हे खरोखरच घडेल अशी काही कल्पना होती. हे सगळं घडल्यानंतर मला ते रिकलेक्ट झालं की अरे अच्छा, हे गडबड आहे आणि आता याच्यावरती काहीतरी करायला पाहिजे. आणि म्हणून म्हणजे हे पुस्तक लिहिताना सुद्धा तो संपादक आहे एक नचिकेत परांजपे म्हणून, आणि त्याचा मुलगा आणि सून हनीमूनसाठी काठमांडूला गेलेले असतात आणि ते त्या विमानाने परतणार असतात. तेव्हा त्याची बायको जी आहे तनुजा म्हणून, ती त्याला सारखे फोन करून छळत असते की अरे याच विमानानं आपली मुलं येणार होती, त्यांचं काय झालं, त्यांचं काय झालं नसेल ना, झालं तर बघा याद राखा वगैरे, असं ते सगळी गडबड उडालेली होती सगळी. आणि ते सगळं याच्यामध्ये रंगवलेलं आहे. कारण आतलं वर्णन देण्यासाठी आतमध्ये माझी दोन माणसं पाहिजे होती संपादकांची, म्हणून ते मुलगा आणि सून तिथं ठेवले.
Okay. साधारणपणे भारतामध्ये 24 तास बातम्या देणारी माध्यमं ही 94 नंतर 2000च्या सुमाराला बऱ्यापैकी ॲक्टिव्ह झाली. आणि म्हणून रेफरन्सेस म्हणून तुम्हाला हे पुस्तक लिहित असताना तेव्हाची जी वेगवेगळी 24 तास बातम्या देणारी माध्यमं आणि वेगवेगळी वर्तमानपत्र ह्याचा किती उपयोग झाला, म्हणजे हे किती पुस्तक संशोधनात्मक आहे?
हो हो हो. संशोधनात्मक तर आहेच आहे, कारण आणखीन म्हणजे त्याच्यामध्ये एक दोन TV माध्यमांचा उल्लेख पण मी केलेला आहे.
केलंय.
हां. आणि ते करत असताना अनेक गोष्टी मी पाहत होतो, अनुभवत होतो. आणि त्यातून एक महत्त्वाची गोष्ट आहे, जे आता IC 814वरनं जे काही गदारोळ चालू आहे त्याच्यामधला एक महत्त्वाचा भाग असा आहे की ती भोला आणि शंकर ही जी पात्र आहे त्यांची तिकीटं काठमांडूहून निघालेली होती. म्हणजे ती तिकीटं काढताना हा विचार व्हायला पाहिजे होता, म्हणजे इंडियन एअरलाईन्सचा तिथला जो अधिकारी आहे त्यांनी हा विचार करायला पाहिजे होता की हे कोण आहेत किंवा काय आहेत. याचं महत्त्वाचं कारण त्यावेळेला भारतीयांना नेपाळमधून येताना किंवा नेपाळमध्ये जाताना पासपोर्ट लागत नव्हता. आतासुद्धा पासपोर्ट लागत नाही, ओळखपत्र, आधार कार्ड किंवा काही चालतं, पण त्यावेळेला काहीच नाही आहे, भारतीय आहे म्हटल्यानंतर चला असं सगळं असल्यामुळं ते चौघंजणं आतमध्ये बसले आणि त्यांनी त्या त्रुटीचा उपयोग केला.
ते व्यवस्थेतल्या त्रुटीचा त्यांनी उपयोग केला. पण तुम्हाला काही हे फिक्शन जरी असलं तरी तुम्हाला संशोधन काही करायला लागलं का तेव्हा ते रिकलेक्शनच होत होतं? तात्काळ लिहिलेलं पुस्तक आहे.
हो, तात्काळ लिहिलेलं पुस्तक आहे. हे सगळ्या घटना माझ्या डोळ्यासमोर येत होत्या.
घटना घडल्यानंतर किती दिवसानंतर?
आणि त्यावेळेला जी त्या तिघांची मागणी होती की एक म्हणजे मौलाना मसूद अझर, दुसरा म्हणजे मुश्ताक अहमद झरगर आणि तिसरा अहमद उमर सईद. हा सईद म्हणजे कोण? ज्याला सोडवण्यासाठी हे सगळं झालं.
घडवलं ते.
त्याच्यामध्ये मौलाना मसूद अझहर हा नंतर पहा का म्हणजे जेव्हा कंधारला सगळं त्यांची सोडवणूक झाली त्यावेळेला तो विजयी मुद्रेनं पाकिस्तानमध्ये त्याची मिरवणूक वगैरे काढण्यात आली होती. हा सईद कोण? तर ज्यांनी डॅनियल पर्लचा खून केला, वॉल स्ट्रीट जर्नलचा तो पत्रकार होता, त्याचा खून केला आणि नंतर म्हणजे तुम्ही ती क्लिप बघितली असेल की त्या डॅनियल पर्लच्या
गळा कापला. पत्रकार. नाही, ते फारच ते म्हणजे वर्णन न करण्यासारखी ती क्लिप आहे.
वर्णन न करण्यासारखं आहे. तर त्याला
अर्थात त्याच्या बायकोने त्याला माफी दिली हा भाग वेगळा.
हो, भाग निराळा, परंतु हे घडवणारा जो माणूस आहे त्याला सोडवण्यासाठी हे सगळं घडवलं गेलं असा तो भाग आहे. आणि हे सगळी हरकतुल अन्सार, जैश ए मोहम्मद याची मंडळी. आणि हे सगळं मला पाकिस्तानला जाऊन आल्यामुळं म्हणा किंवा पाकिस्तानच्या अभ्यासामुळं हे सगळं कळत गेलं, रिकलेक्ट होत गेलं. आणि त्यामुळं मी हे म्हणलं की आता ही कादंबरी म्हणजे ज्याला मी नावसुद्धा दिलं आहे कल्पास्तव, म्हणजे काल्पनिक आणि वास्तव यांचं मिश्रण असं ते मिश्रण तयार झालं.
मिश्रण आहे. मीना मेनन ह्या द हिंदूच्या पत्रकार आहेत. त्या पाकिस्तानमध्ये 2.5-3 वर्ष होत्या आणि त्यांनी तिथलं जे रिकलेक्शन केलं आहे पाकिस्तान, मी ते वाचलं आहे, सुंदर पुस्तक आहे. तर तिथे पाकिस्तानमध्ये दहशतवादी संघटनांचा प्रभाव किती असतो हे मीना मेनन यांच्या पुस्तकातनं आपल्याला ते आपण बघतोच आहोत रोजच्या बातम्यात, पण ॲडमिनिस्ट्रेटिव्ह पातळीवरती. आणि हा उल्लेख यासाठी केला मी की आत्ता जी वेबसिरीज, चित्रपट वगैरे जे काही आहे त्याच्यामध्ये ISIला एक प्रकारे क्लीन चिट दिलेली आहे की ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये ISI कुठेच नव्हती.
नाही, असं नाही झालेलं, असं नाही झालेलं.
Is it true?
हे सगळं घडवलं हे ISIने घडवलेलं होतं. आणि ISIमुळं नेपाळमध्ये असं काहीतरी घडवणं, पहा तुम्ही म्हणजे क्रम लक्षात घ्या की 12 ऑक्टोबर 1999ला नवाज शरीफचं सरकार उलथवून जनरल परवेज Musharraf सत्तेवरती आले आणि त्यानंतर हे सगळं घडलेलं आहे.
Pervez Musharraf.
जनरल परवेज मुशर्रफ यांचा भारताबद्दलचा दृष्टिकोन काय होता हे आपण सगळे जाणतो.
कारगिल तो मोठं उदाहरण ते.
आधी सगळं कारगिलचं सगळं कांड घडवणारा हा माणूस. आणि त्यानंतर जेव्हा डिसेंबरमध्ये हे घडलं तेव्हा हे ISI शिवाय दुसरं कोणी घडवूच शकत नाही. आणि ज्या विमानामध्ये काही हे मोठ्या संस्थांचे अधिकारी वगैरे होते, म्हणजे आपला तुमच्या वाजपेयी, पंतप्रधान वाजपेयींच्या सेक्रेटरिएटमधला जो मुख्य सचिव होता NK Singh मला वाटतं त्याचं नाव, त्याचा सख्खा मेव्हणा त्या विमानात होता. पण असं असून सुद्धा त्या माणसाने एक अक्षर काढलं नाही की माझा मेव्हणा त्यात अडकलेला आहे किंवा असे असे अमुक माणसं आहेत त्याच्यामध्ये, हे सगळं मला माहिती आहे, पण ते तो बोलला नाही. याचं कारण असं की वाजपेयींच्या घरासमोर लोकांनी एक मोठा गदारोळ मोर्चा काढला होता.
मोर्चा काढला.
गदारोळ म्हणजे आम्ही तमाशा शब्द वापरत नाही, परंतु वस्तुस्थिती अशी आहे की ते तमाशा सदृशच वातावरण होतं. छात्या पिटत होते, तर लोक आपण टीव्हीवरती हे सगळं दाखवत होतो.
दिसत होते लोक.
आणि त्यामुळं वाजपेयींना सुद्धा हा मोठा प्रश्न होता की काय करायचं अशा परिस्थितीमध्ये. म्हणून जसवंत सिंगांना त्यांनी घेतलं. जसवंत सिंगांच्या बरोबर ही तीन गुंड दहशतवादी हे सोडण्यात आले. त्यावेळची तर मागणी काय ते जसवंत सिंगांच्या पुस्तकात सुद्धा ती माहिती दिलेली आहे. त्यांनी अध्यारूप ठेवलं आहे, पण काही पैशाची देवाणघेवाण झाली असावी असं त्यांच्या त्या पुस्तकातल्या लिखाणावरून असा संशय घ्यायला जागा आहे.
असं इंटरप्रिटेशन तुम्ही करता तर.
आहे आहे आहे.
अच्छा, हे सगळं यशस्वी झाल्यानंतर ओसामा बिन लादेनने एक मोठी पार्टी केली अशा पद्धतीच्या काही बातम्या तेव्हा आल्या होत्या.
हो.
तर याचं जे सेलिब्रेशन झालं ते कसं सेलिब्रेशन अतिरेक्यांनी केलं?
यातला जो महत्त्वाचा मुश्ताक अहमद झरगर आहे, हा झरगर हा लादेनचा हस्तक मानला जातो. मौलाना मसूद अझहर तर तुम्हाला माहिती आहे की या सगळ्या म्हणजे जैश ए मोहम्मद आणि काश्मीरच्या विरोधातली सगळ्या कारवाया नंतरच्या काळात सुद्धा 80च्या दशकात ज्या कारवाया होत होत्या त्या 90च्या दशकातही त्या वाढल्या काश्मीरमध्ये. याचं कारण हे सगळं होतं. आणि हे तिघंजण जे पकडलेले होते दहशतवादी यांना सोडवण्यासाठीचा हा सगळा खटाटोप होता. आणि त्यातून ते विमान म्हणजे अमृतसरला पहिल्यांदा उतरवलं त्यावेळेला BSFचे कमांडोज पाठवण्यात आलेले होते, पण कमांडोजचं विमान त्या अमृतसरच्या राजा सांसी विमानतळावरती उतरण्यापूर्वी आपल्या विमानाने उड्डाण केलं होतं. खरं ते जर आलं असतं आणि त्यांनी एक दोन टायर फोडले असते तरीसुद्धा काम झालं असतं, ते विमान उड्डाण करू शकलं नसतं, कमांडोज आतमध्ये घुसले असते, मोठं काहीतरी तिथं घडलं असतं त्यावेळेला, पण ते घडलं नाही.
तर मी म्हणालो की ओसामाने त्याचं सेलिब्रेशन केलं.
ओसामाने सेलिब्रेशन केलं, कारण जरगर आणि ही मंडळी सुटल्यानंतर आम्ही कसं म्हणजे जितमया की आम्ही कसं हे सगळं करू शकलो हे त्यामध्ये होतं. तर लादेनचे हस्तक होते, लादेनचा त्यातला रोलही होता आणि अफगाणिस्तानमध्ये तालिबानांचं राज्य होतं. त्यामुळं तालिबानांना बरोबर घेऊन हा अल कायदाचा म्होरक्या हा लढत होता, हे तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे.
पण आता वादाचा विषय आहे ते हिंदू नावं जी टोपण नावं म्हणून वापरली. आता आपल्याला कल्पना आहे की ज्या वेळेला कसाब इथे आला होता तेव्हाही त्याचं नाव हे टोपण नाव होतं. मला वाटतं समीर चौधरी समथिंग आहे त्याचं नाव होतं.
हो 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 बरोबर आहे, बरोबर.
तर ओंबाळेंनी तो प्रसंग नसता केला, कारण त्यावेळेला मी मुंबईत आमच्या स्टुडिओमध्ये बसलेलो होतो आणि आम्हाला माहिती होतं की काय घडतं आहे.
हो हो
तर ती दृश्य आणि तेव्हाचं टोपण नाव हे जर कसाब नसता सापडला तर कदाचित अजूनही आपण हवेत त्याबद्दलचे अनुमान राहत राहिले.
हवेत राहिलो असतो. खरं खरं खरं.
सो आत्ता जी टोपण नावं वापरली जात आहेत ती तुम्हाला कितपत योग्य वाटतात आणि तेव्हा ती वापरली गेली होती?
नाही, याच्यामध्ये थोडासा डिस्क्लेमर त्यांनी टाकायला हरकत नव्हती किंवा तो आत्ता नंतर टाकला वगैरे, तो हा भाग निराळा. परंतु भोला आणि शंकर या नावावरच ते विमानामध्ये शिरलेले होते, ही वस्तुस्थिती आहे.
ही वस्तुस्थिती आहे.
आणि ते मी या पुस्तकातही लिहिलेलं आहे की ही नावं घेऊन, म्हणजे तो दुसरा जो आहे तो गोपाल वर्मन, गोपाल वर्मन उर्फ शंकर असं त्याचं नाव आहे. आता गोपाल वर्मन कुठला आला, तर ह्याच्यामध्ये 23व्या पानावरती मुद्दाम मी ते हे सगळं दिलेलं आहे, ते मुद्दाम वाचूनही दाखवतो तुम्हाला की ह्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की चौघांच्या बोर्डिंग कार्डाची व्यवस्था करणारा जो कोणी आहे तो काझी होता.
दाखवा ना.
काझी म्हणजे तो चीफ होता. हा चीफ कोण होता, तर तो बर्गर म्हणून ओळखला गेला. बर्गर नाव बरं का, तो चीफ होता आणि तो क्रूर कर्मा ठरला. हे चौघे आणि इब्राहिम अतहर, अख्तर सईद म्हणजे डॉक्टर इब्राहिम अतहर हा चीफ, शाहिद अख्तर सईद हा डॉक्टर, नंतर मिस्री जहूर इब्राहिम हा भोला आणि शकीर उर्फ गोपाल वर्मन म्हणजे शंकर, हे आतमध्ये होते. हे म्हणजे हे दहशतवादी विमानाचं तिकीट घेऊन आतमध्ये होते. तिकीट काढलं कोणी तर त्या चीफनी काढलं. चीफ कुठं होता त्यावेळी? काठमांडूत होता. हे सगळं एवढं व्यवस्थित जे आहे ते सुनियोजित म्हणा किंवा कुनियोजित म्हणा, परंतु हे सगळं ISI शिवाय दुसरं कोणी घडवू शकत नाही.
प्लॅन केलं होतं. ओके. आणि दोन प्रश्न आता निर्माण झाले. टीकात्मक पातळीवरती ही नावं कशी वापरली गेली हाही भाग आहे, आणि दुसरीकडे दहशतवादी प्रत्यक्षामध्ये विमानात जो व्यवहार करत होते त्यांनी एकाचा गळा चिरला मारल्याचं म्हणाले, बरोबर.
हो, रुपेन कात्यालला मारलं आणि ते फेकून दिलं.
पण बाकीच्या प्रवाशांशी त्यांचा संवाद अत्यंत सौहार्दपूर्ण होता आणि ते फारच प्रेमाने वागत होते वगैरे, हे असं त्या मालिकेत दाखवलंय.
नाही नाही, हे चुकीचं आहे. नाही नाही, हे नाही नाही, हे चुकीचं आहे. ते क्रूर होते. त्यांनी गळ्यावरती सुरे लावले होते, AK-47 रंग हे केले होता. त्यांना त्या विमानतळावरती म्हणजे लाहोर विमानतळावरती जे विमान थांबलेलं होतं त्या काळामध्ये त्यांना आतून कॉकपीटमधनं येऊन शस्त्रास्त्र मिळालेली होती. ही वस्तुस्थिती आहे. त्यावेळेला मी ते पाहिलेलं आहे आणि त्यावेळेला या कादंबरीतही ते आहे. तेव्हा असं काही नाही आहे की त्यांना क्लीन चिट देण्याचा जो प्रयत्न केला गेलेला आहे. अनेकांनी मला हे सांगितलं, ज्यांनी पाहिली आहे ही सिरीज, त्यांचं म्हणणं असं की ISIला सुद्धा त्याच्यात मोकळी, तसं नाही आहे. याच कारस्थानामध्ये ISI होतं आणि लाहोरच्या विमानतळावरती त्यांना शस्त्र मिळाली होती. म्हणजे लाहोरला सुद्धा ते का उतरवलं गेलं?
इंधन संपलं होतं.
इंधन संपलं होतं. नाही, त्या वैमानिकांनी अखेर सांगितलं की जर तुम्ही मला लाहोर विमानतळावरती उतरवू दिलं नाही तर मला हे विमान लाहोरच्या रस्त्यावर उतरवावं लागेल, असं सांगितल्यानंतर त्या विमानतळावरती परवानगी दिली. पण रुपेन कात्यालला ॲम्ब्युलन्समध्ये घेऊन जाऊन हे करावं तर ते म्हणाले नाही, तुमच्या डेड बॉडी सांभाळण्यासाठी आमचं विमानतळ नाही. तेव्हा त्याला तिथून मग पुढे कंदाहारला न्यावं लागलं आणि कंदाहारला हे विमान नेण्यात आलं.
राईट. प्रपोगंडा कसा असतो बघा की मॅट्रिक्स नावाचा चित्रपट आहे, तो फार गाजला. त्याची नंतर बरेच मला 2-3 भाग मॅट्रिक्सचे आले आणि जो ट्विन टॉवरवरती हल्ला झाला त्याची प्रेरणा मॅट्रिक्स हा चित्रपट आहे असं म्हणतात, कारण त्यातलं ते दृश्य आहे की तो मॅट्रिक्सचा जो अत्यंत सायफाय आणि हाय टेक्नॉलॉजीनी बनलेला तो हॉलिवूडचा चित्रपट आहे. तर एक्झॅक्टली त्या मूवीमध्ये, त्या चित्रपटामध्ये असंच झालेलं आहे की विमान येऊन एका मोठ्या बिल्डिंगवरती धडकतं आणि ती बिल्डिंग अक्षरशः पत्त्यासारखी कोसळते, वितळून जाते. मूळ मुद्दा काय की त्याच्यानंतर म्हणजे ज्यावेळेला न्यूयॉर्कमध्ये तो 9/11चा हल्ला झाला तेव्हा ते करण्यामागचा उद्देश काय होता, तर ते प्रोपोगंडा आणि दहशत बसवणं आणि त्यातनं आपली आयडिओलॉजी आणि अनेक लोकांपर्यंत.
बरोबर.
ही कंधारची घटना करण्यामागं ह्या तिघांना सोडण्याशिवाय आणखी काही गोष्टी असाव्यात असं मला वाटतं.
हो आहे, कारण त्यानंतर संसदेवरचा हल्ला झाला, त्यानंतर मुंबईवरचा हल्ला झाला, त्यानंतर काश्मीरमधले हल्ले वाढले. म्हणजे आमची ताकद काय आहे त्या सो कॉल्ड ताकदी संबंधातलं प्रदर्शन त्यांना मांडायचं होतं, म्हणून हे सगळं घडलं आणि म्हणून हे घडवण्यात आलं आणि म्हणून त्यामागे ISI होतं. हे सगळं गंभीर आहे. म्हणजे इतकं म्हणजे कुणालाही क्लीन चिट देण्याचा काही त्याच्यात काही संबंध आहे असं मला वाटत नाही आणि ते बरोबरही नाही आहे. पण हे घडलं होतं ते या उद्देशानं घडलं होतं की आम्ही हे करू शकतो.
आता ANIला काही त्यातल्या बचावलेल्या मंडळींच्या मुलाखती आहेत, त्यातली एक प्रत्यक्षी जी त्या विमानातच आहे ती आत्ता आज असं म्हणते की तेव्हा सरकारचं चुकलं, तेव्हा कमांडो ॲक्शन व्हायला हवी होती.
बरोबर.
तुमचं आज तेच मत आहे की वाजपेयी सरकारचं त्यावेळेला चुकलं, कचखाऊपणा होता?
कचखाऊपणा होता की नाही माहीत नाही, परंतु त्यावेळेला हे विमान अमृतसरहून सोडून देण्यात यावं असं कळवण्यात आलं. अमृतसरच्या टॉवरला ती माहिती देण्यात आली की जाऊ दे त्यांना पुढे कुठं जायचं तिथे, आता हे विमान इथून सोडा. याचं कारण मला असं वाटतं की त्यामध्ये असलेल्या व्यक्तींचा संबंध हा म्हणजे त्यांना वाचवण्याचा संबंध, की कमांडो ॲक्शन झाली असती समजा तर काही लोकांचे बळी गेले असते कदाचित, माहीत नाही ते कसं झालं असतं ते. कारण AK-47 त्यांना तोपर्यंत मिळालेले नव्हते, कारण मोठी शस्त्रास्त्र म्हणजे जी काय असतील ती शस्त्रास्त्र घेऊनच ते विमानात आलेले होते. पण जे लाहोर विमानतळावरती घडलं ते अमृतसरमध्ये घडलेलं नव्हतं, म्हणजे त्यांच्या हातात तेवढ्या मोठ्या प्रमाणात ती शस्त्रास्त्र नव्हती. तर हे सगळं काहीतरी तिथे गडबड आहे असं वाटतं.
खरं म्हणजे ना PV नरसिंहरावांनी एक पाया रचला होता. क्लिंटन गव्हर्नमेंट जेव्हा ॲक्टिव्ह होतं अमेरिकेमध्ये आणि त्यांचा एक दबाव होता भारतावरती, आणि त्या दबावाला आता त्या दोन मतप्रभाव आहेत, त्या दबावाला जुगारण्यासाठीच PV नरसिंहरावांनी अणुचाचण्यांचे प्रयोग करायचं ठरवलं होतं. त्यांनाही त्याची कल्पना होती की क्लिंटन ॲडमिनिस्ट्रेशनचा दबाव येईल, ते त्यांनी केलं नाही. नंतर वाजपेयींच्या काळामध्ये मात्र आपण अणुचाचण्या केल्या, त्याला पाकिस्तानला प्रत्युत्तर दिलं, पण भारताची अणुक्षमता पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्यानंतर किती वाढली हे आपल्याला दिसलं. आता तो प्रश्न याच्याशी निगडीत आहे की अणुचाचणीनंतर वाजपेयींचं जे काही मोठी अशी लार्जर दॅन लाईफ अशी प्रतिमा झालेली होती त्याला कुठेतरी छेद गेला तो कंधारच्या प्रकरणात.
बरोबर.
आणि त्यांना राजकीयदृष्ट्या सुद्धा बरेचसे अडचणीचा सामना करावा लागला आणि त्यांची जी प्रतिमा होती त्याचं भंजन झालं की हा एक निग्रही नेता आहे. भारतीय जनता पार्टीच्याही प्रतिमेला मोठा धक्का बसला आणि वाजपेयी अडवाणी हा जो संघर्ष, सुप्त संघर्ष होता त्यालाही कुठेतरी आर्यापारची त्यालाही कुठेतरी ह्या सगळ्या हे राजकीय परिणाम सरकार म्हणून आणि दोघांचे जे संबंध होते अडवाणी आणि वाजपेयी ह्याच्यात काही नंतरच्या काळात दिसले तुम्हाला?
आर या पार. माझं मत असं त्यावेळेला होतं आणि त्यावेळेला मी लिहिलेलंही आहे की जसवंत सिंगांना पाठवण्या इतकं काही ते तीन मोठे लोक नव्हते की ज्यांच्याबरोबर परराष्ट्रमंत्री आपला जातो आणि त्यांची सोडवणूक कंधारला केली जाते. एक प्रकारे त्या विमानात जे लोक होते त्यांना आश्वस्त करण्याचा हा प्रकार असू शकतो, मला माहीत नाही की परराष्ट्रमंत्रीच आले आणि त्यांनी यांना सोडवलं. पण परराष्ट्रमंत्री आले होते ते कशासाठी, गेले होते ते कशासाठी, तर ते या तिघांना घेऊन गेले होते. हे काम परराष्ट्रमंत्र्यांचं नाही आहे, हे कुठलाही सचिव किंवा कुठलाही पोलीस अधिकारी करू शकला असता. हे कोडं मला आजपर्यंत सुटलेलं नाही आहे की जसवंत सिंग का गेले. त्याचा उल्लेख त्यांनी त्यांच्या आत्मचरित्रात केला आहे, पण ते अजूनही पटत नाही मनाला की जसवंत सिंग हे त्यांनी 200 मिलियन डॉलरची
केलाय. कसं समर्थन करतात जसवंत सिंग त्या कृतीचं?
त्या कृतीचं समर्थन करतात, म्हणजे दुसरा काही इलाज नव्हता असं त्यांचं म्हणणं आहे. नाईलाज होता म्हणून त्यांना न्यावं लागलं. आता नाईलाज होता म्हणून त्यांना न्यावं लागलं का आतमध्ये जी व्यक्ती होती त्या काही कोणी त्यांच्या म्हणजे जवळच्या जवळच्या म्हणजे त्यांच्या नातलग वगैरे नव्हे, भारत सरकारशी संबंधित अशा काही व्यक्ती त्या विमानात होत्या. किंवा असंही म्हटलं जातं की त्या नोटा बनवणाऱ्यांच्यापैकी एक महत्त्वाची व्यक्ती, स्विस बँकेची एक व्यक्ती आतमध्ये होती, तिला वाचवण्याचा प्रयत्न. हे खरं खोटं माहीत नाही, खरं खोटं या कादंबरीतही मी लिहिलेलं नाही आहे, म्हणजे त्याचा संदर्भ नाही दिलेला, परंतु काहीतरी त्याच्यामध्ये गडबड असावी अशी शंका मात्र या सगळ्या प्रकरणातनं येते.
फाईन. खरं म्हणजे हे सगळ्यात मोठं इंटेलिजन्सचं फेल्युअर होतं.
हो.
आणि देशांतर्गत जेव्हापर्यंत ते विमान आपल्या देशाच्या सीमेच्या अंतर्गत होतं तेव्हा तो गृहमंत्र्याचा कॉल होता.
हो. बरोबर आहे, बरोबर आहे.
बरोबर. त्या दोन्ही पातळीवरती जेव्हा अडवाणी फेल झाले त्याच्यानंतर अडवाणींनी खरं तर जबाबदारी घेणं अपेक्षित होतं, तसं घडलं नाही.
हो. हो. नाही, बरोबर आहे.
बरोबर ना? आणि तोही त्या दोघांच्या सुप्त संघर्षाचा एक भाग आहे असं म्हटलं जातं.
हो, तेही खरं.
ते हे पॉलिटिक्स कसं तेव्हा अनफोल्ड झालं? तुम्ही कधी पुन्हा ह्यावर काही विवेचनात्मक लिहिलंय, तेव्हा तो संघर्ष दिसत होता?
हां, त्यावेळेला मी केसरीच्या माध्यमातून, अग्रलेखातून हे सगळे उल्लेख करत होतो. परंतु हे खरं आहे की ते थोडंसं चमत्कारिकरित्या घडत होतं आणि त्यांच्यातला सुद्धा संघर्ष म्हणजे तो किती पराकोटीला गेला होता किंवा नाही हा सगळा भाग सोडून द्या, परंतु तो होता हे मात्र नक्की. आणि ते कुठे दिसलं आपल्याला, गोव्याला जेव्हा भारतीय जनता पक्षाची बैठक व्हायची होती त्यावेळेला हे गांधीनगरमध्ये होते आणि ज्या वेळेला ते सगळं गुजरातमध्ये दंगे वगैरे झालेले होते त्यावेळेला राजधर्म पाळावा असं निवेदन, स्टेटमेंट हे वाजपेयींचं होतं.
राजधर्म.
ते दोघेही विमानात एकाच विमानातनं गेले आणि अहमदाबाद ते गोवा किंवा गांधीनगर ते गोवा या काळामध्ये काहीतरी बदल घडला आणि जे काही घडलं ते आपण सगळे जाणतोच.
राईट. सो न्यू BJP नावाचं नरेंद्र कोहली यांचं पुस्तक आहे, सुंदर पुस्तक आहे, तुम्ही जरूर वाचा. रेफरन्सेस म्हणून नवीन भारतीय जनता पार्टीच्या राजकीय प्रवासाची सुरुवात, त्यात कंधार प्रकरण फार सविस्तर विस्ताराने त्यांनी लिहिलेलं आहे. अडवाणींच्याही स्वतःच्या मेमॉयरमध्ये ह्या संदर्भातले काही दाखले तुम्हाला बघायला मिळतील. आणि वाजपेयींच्या अनुषंगाने वेगवेगळ्या मुलाखती, त्यांच्यावरती आलेले लेख, वाजपेयी यांच्यावरती लिहिलेलं पुस्तक, ते तुम्ही वाचलं की तुम्हाला ह्या कंधार प्रकरणातले अनेक असे धागेदोरे दिसतात की ते आणखीन सरांनी जसं म्हटलं की कोण लोक होते, कशासाठी हा निर्णय घेतला गेला वगैरे. एक कॅरेक्टर आहे आणखी याच्यामध्ये, ते आहे अजित डोवाल. अजित डोवाल जेव्हा निगोशिएट करत होते तेव्हा काही प्रश्नचिन्ह निर्माण झाले. अजित डोवाल हे नेपाळमधून निगोशिएट करत होते असं म्हणतात. हे कॅरेक्टर त्यावेळेला तुमच्या आलं होतं चर्चेत?
नाही, नाही, ते त्यावेळेला काही चर्चेत आलेलं नव्हतं. दुसरी एक महत्त्वाची व्यक्ती होती, इतपतच सगळं माहिती होतं, पण अजित डोवाल काही त्या विमानामध्ये नव्हते, एवढं मात्र नक्की.
नाही, ते विमानात नव्हते, पण ह्या दहशतवाद्यांबरोबर जे
हां, त्याच्याबरोबर त्या चर्चेच्या संदर्भामध्ये त्यांनी काही पावलं टाकली असतील, पण त्यावेळेला तरी हे नाव प्रकर्षानं पुढं आलेलं नव्हतं. ही वस्तुस्थिती.
राईट. आता मुलाखतीचे शेवटचे दोन प्रश्न, की ज्या नावावरून हा सगळा वितंडवाद सुरू आहे ती तशा पद्धतीची नावं नुसती डिस्क्लेमर दिल्याने मिटली असती का त्या निर्मात्याने तुझी त्याची लिबर्टी, खरं तर लिबर्टीचाही प्रश्न नाही, तिथे ऑलरेडी ती नावं होतीच.
हो.
तर काय करणं तुम्हाला वाटतं की ते अपेक्षित होतं?
नाही, मला अगदी माझं प्रामाणिक मत असं आहे की या संबंधीचा जो वाद आहे तो ते हिंदू कॅरेक्टर्स तिथं आतमध्ये गेले आणि त्यांचं नाव भोला आणि शंकर ठेवलं, पण त्यांचं टोपण नाव ते होतं, ही वस्तुस्थिती आहे.
It's a fact.
That's a fact. त्यामुळं त्याच्यावरती आक्षेप घेऊन जेव्हा मी हे माझ्या काही मित्रांनी फोन केला तेव्हा त्यांना सांगितलं की अरे हे खरं आहे, वस्तुस्थिती आहे, मी माझ्या पुस्तकातही लिहिलेलं आहे.
तर ती नावं तुमच्या पुस्तकात आलेली आहेत रेफरन्सेसमधून.
आलेलीच आहे रेफरन्सेस.
म्हणजे हे एकमेकांशी जेव्हा संवाद साधत होते, असे काही संवाद तुम्हाला आठवतात की जे एकमेकांशी बोलताना कशा पद्धतीनं ते बोलत होते?
त्यांना तो भोला म्हणून हाक मारत होता, त्यांना तो शंकर म्हणून म्हणत होता, त्यांना तो बर्गर म्हणत होता, त्यांना तो गोपाल वर्मन, गोपाल वर्मन हे नाव सुद्धा चुकीचंच आहे. कुठला आलाय गोपाल, कुठला आलाय वर्मन, तसं नाही आहे ना. त्यांची मूळ नावं जी आहेत ती आहेतच. त्यामुळं आता तो त्याचा मोठा बागुलबुवा करणं हे काही मला मनाला पटत नाही. आत्ताच्या वातावरणामध्ये कदाचित हा प्रश्न निर्माण झाला असेल, पण वस्तुस्थिती ही तशीच आहे.
राईट. शेवटचा प्रश्न, तुमची ही कादंबरी काही सुखांत नसेल?
एक्झॅक्टली. मला असं सांगायचं आहे की त्यावेळेला जे घडलं तो कादंबरीचा शेवट नाही आहे, शेवट आहे. आणि हेही सांगायला हरकत नाही की याच्यामध्ये कमांडोज आपले कांदाहारला गेले, त्यांनी तिथल्या तालिबानांना धमक्या दिल्या, तालिबानांना मारलं, ते विमानात शिरले आणि विमानातनं या सगळ्यांची सोडवणूक करून विमान परत आणलं. असा हा यातला शेवट आहे. तो शेवट जो प्रत्यक्षात आपण पाहिला नाही तो शेवट आहे. असाच एक चित्रपट मला वाटतं अभिषेक बच्चन ज्याच्यामध्ये होता, तो
जमीर, जमीर.
जमीर नावाचा चित्रपट आहे. त्याच्यामध्ये हे असाच शेवट दाखवला आहे. त्याच्यामध्ये IC 814च आहे, पण तो दुर्दैवानं फारसा पाहिला गेला की नाही मला माहीत नाही, पण तो शेवट त्यांनी असा केलेला आहे जो माझ्या कादंबरीत आहे तो.
तुम्ही ती फिक्शनची लिबर्टी घेतली.
हां हां हो हो.
आता याची कितवी आवृत्ती आली सर?
ही तिसरी आवृत्ती आहे.
उत्तम प्रतिसाद आहे.
उत्तम प्रतिसाद आहे आणि आता ते ई बुकच्या फॉर्ममध्ये लवकरच येतं, कदाचित गणेश चतुर्थीलाच येईल.
Thank you sir. Thank you. तुम्हाला शुभेच्छा.
Thank you sir.
एका जाणकार आणि अभ्यासू संपादकाचं जे समाजभान असतं आणि त्यांना वाटतं की भविष्यामध्ये ह्याबद्दलचे प्रश्न काही नव्याने निर्माण होऊ शकतात किंवा तात्कालिक एखाद्या महत्त्वाच्या घटनांचा सखोलपणे आढावा घ्यावा, तसं IC 814 किंवा 814मध्ये श्री अरविंद गोखले सरांनी त्याचं सविस्तर असं विश्लेषण केलेलंच आहे. कोणाला वाटलं होतं की ह्याच कादंबरीमध्ये जी खरीखुरी गोष्ट आहे, जी टोपण नाव आहे, त्याच्यावरून कधीतरी 25-24 वर्षानंतर अशा पद्धतीचा वाद आणि प्रवाद होईल आणि त्याच्यावरती मला गोखले सराकडे जाऊन तुम्ही ते पुस्तक कसं लिहिलं होतं ते समजून घ्यावं लागेल. हा सुद्धा नवा भारत आहे. सो थांबूया आपण इथे. कॅमेरामन निकेतन मानेस्वामी, Rahul Kulkarni, NDTV Marathi, Pune.